आणि यानंतर या घडीची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. भारतामध्ये HMPVचा पहिला रुग्ण आढळला आहे. 8 महिन्यांची मुलगी ही संक्रमित झाल्याची माहिती आहे. तर बंगळुरूमध्ये हा पहिला रुग्ण आढळल्याचं कळतंय. बंगळुरूच्या खासगी रुग्णालयानं ही टेस्ट केल्याची माहिती आहे. तर खासगी रुग्णालयाचा रिपोर्ट असून सरकारी रुग्णालयानं टेस्ट केली नसल्याचं बंगळुरू आरोग्य चीनमध्ये हा व्हायरस मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय आणि त्याच अनुषंगानं भारतात HMPVचा पहिला रुग्ण आढळला आहे. 8 महिन्यांची मुलगी संक्रमित झाल्याची माहिती समोर आली आहे. बंगळुरूमध्ये हा पहिला रुग्ण आढळला आहे. बंगळुरूच्या खासगी रुग्णालयानं ही टेस्ट केली आहे. खासगी रुग्णालयाचा रिपोर्ट असून सरकारी रुग्णालयानं टेस्ट केली नसल्याचं आरोग्य विभागानं सांगितलं. या संदर्भात रामराजे शिंदे माझे सहकारी आपल्याला अधिक माहिती देतील. रामराजे,
बिलकुल, केंद्र सरकार तर अलर्ट आहेच, परंतु आता राज्यामध्ये सुद्धा हा रुग्ण आढळताना आपल्याला दिसतोय. बेंगळुरूमध्ये एक 8 महिन्याची जी मुलगी जी आहे ती दिसून आलेली आहे आणि पॉझिटिव्ह टेस्ट दिसून आलेली आहे, परंतु हे खासगी रुग्णालयाने टेस्ट केलेली आहे. त्यामुळं सरकारी रुग्णालयामध्ये हा रिपोर्ट कितपत योग्य आहे हे पाहावं लागणार आहे आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा या मुलीची टेस्ट केली जाणार आहे. एकीकडे बेंगळुरूमध्ये पहिला रुग्ण आढळलेला आहे, तर दुसरीकडे दिल्लीमध्ये सुद्धा ऍडवायझरी जारी करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे की हा जो रोग होतो तो श्वसनाद्वारे होतो, त्यामुळे गळ्यामध्ये काही खरखर असेल किंवा त्रास असेल तर लगोलग ट्रीटमेंट घ्यावी, पॅरासिटामॉल द्यावी आणि कोणकोणती ट्रीटमेंट घ्यायची या संदर्भामध्ये दिल्ली सरकारनं पण ऍडवायझरी जी आहे ती जारी केलेली आहे. त्याचबरोबर ताबडतोब अशा मुलांना किंवा अशा रुग्णांना आयसोलेशन मध्ये टाकावं अशी सुद्धा ऍडवायझरी जारी केलेली आहे आणि त्यानंतर त्यांच्यावर ट्रीटमेंट जी आहे ती सुरू करावी. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की अशा लोकांचं रजिस्ट्रेशन एक वेगळं पद्धतीने करावं आणि वेगळ्या रजिस्टरमध्ये यांचं नाव नोंदवावं असे सुद्धा ऍडवायझरी जारी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता वेगवेगळ्या राज्यामधून पहिला रुग्ण बेंगळुरूमधून दिसून आलेला आहे, तर दिल्लीमध्ये ऍडवायझरी जारी करण्यात आलेली आहे. आणि ज्या ठिकाणी थंडी आहे अशा भागामध्ये लवकर अशा प्रकारचे रोग पसरताना दिसून येत आहेत. त्यामुळे आता इथून पुढे निर्णय घ्यावा लागणार आहे वेगवेगळ्या राज्यांना शाळाच्या संदर्भामध्ये काय करायचं आहे, कारण प्राथमिक शाळांमध्ये लहान मुलं जातात, अशा वेळी लहान मुलं आणि वयोवृद्ध जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे आरोग्याची चिंता ही करावी लागणार आहे. त्यामुळे आता नवीन कोणती केंद्र सरकार ऍडवायझरी जारी करते का आज संध्याकाळपर्यंत ते पाहावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, बंगळुरूमधला हा पहिला रुग्ण पाहता केंद्र सरकारकडून काही माहिती देण्यात आली आहे का? कारण आपण पाहतोय खासगी रुग्णालयामध्ये ही चेकिंग करण्यात आली आहे मुलीची, मात्र सरकारी रुग्णालयाकडून काही माहिती देण्यात आली आहे का? काही मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्यात का?
आरोग्य विभागाकडून, बेंगळुरू आरोग्य विभाग आहे त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की आतापर्यंत ही टेस्टिंग फक्त खासगी रुग्णालयामधून करण्यात आलेली आहे, कारण या मुलीला खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. आता याची खातरजमा जी आहे ते तिथलं सरकार करणार आहे, आरोग्य विभाग करणार आहे. त्यामुळे हा रिपोर्ट जो आहे तो कितपत योग्य आहे ते पाहिला जाणार आहे आणि पुन्हा एकदा टेस्टसाठी हा रिपोर्ट जो आहे तो पाठवला जाणार आहे आणि त्यामधून जर आढळून आलं की ही पॉझिटिव्ह आहे, त्यानंतर बेंगळुरूचा आरोग्य विभाग हे राज्य सरकारला माहिती देईल आणि राज्य सरकार हा रिपोर्ट केंद्र सरकारकडे पाठवणार आहे आणि त्यानंतर मग केंद्र सरकार पुढचा निर्णय घेणार आहे. त्यामुळे पहिला रुग्ण जो आहे तो आता खासगी रुग्णालयाने शोधून काढलेला आहे, परंतु तो खरंच रुग्ण आहे का, का खासगी रुग्णालयाकडून तपासणी जी आहे ती योग्य प्रकारे झालेली आहे का, याची संपूर्ण पडताळणी जी आहे ते तिथलं आता प्रशासन करणार आहे आणि त्यानंतरच मग सरकार जे आहे पुढची माहिती जी आहे, कारण कोणत्याही देशामध्ये जर अशा प्रकारचा रुग्ण आढळला तर केंद्र सरकारला सर्वात अगोदर माहिती देणं हे गरजेचं आहे. त्यामुळं आता हे स्पष्ट होईल की स्थानिक प्रशासनाकडून की हा रुग्ण जो आहे तो खरंच टेस्ट त्याची जी आहे ते पॉझिटिव्ह आली का.
निश्चितच रामराजे, या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.